प्रेक्षको नमस्कार. एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. कालवा सल्लागार समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगोला तालुक्याच्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या मागण्या मान्य केल्यात. या बैठकीत सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगोल्याच्या पाण्या प्रश्नासंदर्भात आक्रमक होऊन काही महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यातील बहुतांशी मागण्या मान्य केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची घडामोड अशी, उद्या 2 मार्चपासून उन्हाळी आवर्तन सांगोल्यासाठी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उद्या 2 मार्चपासून नीरा उजवा कालवामधून फाटा क्रमांक 4 आणि 5ला पाणी सोडण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळणार आहे. याबरोबरच सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तालुक्यातील पाणी वापर संस्थांचं रखडलेलं अनुदान तातडीनं देण्याची मागणी या बैठकीमध्ये केली. या मागणीला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच याबाबत निर्णय घेणार असल्याचं म्हटलंय. सांगोला तालुक्यातील पाणी वापर संस्थांचं अनुदान मागील अनेक महिन्यांपासून रखडलेलं आहे. त्यामुळं या पाणी वापर संस्था अडचणीत आल्यात. तर हा महत्त्वाचा विषय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत लावून धरला. तालुक्यात पाणीपट्टी अव्वाच्या सव्वा आकारली जात आहे, तर ही पाणीपट्टी पूर्वीप्रमाणेच पूर्ववत करावी अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. या मागणीबाबतही राधाकृष्ण विखे पाटील यांनी तातडीनं योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिले. या बैठकीमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे नीरा उजवा कालव्यावरून मोठे आक्रमक झाल्याचे दिसून आले. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नीरा उजवा कालवाचं पाणी हे टेल टू हेड याप्रमाणे सोडावं अशी मागणी लावून धरली. हे पाणी यावर्षी टेल टू हेड या नियमाप्रमाणे न मिळाल्यास भविष्यात मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा दिला. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या या आक्रमक भूमिकेमुळं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही मागणी तातडीनं मान्य करत संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करण्याबाबतही कार्यवाही सुरू करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या मागणीनंतर नीरा उजवा कालव्याचं पाणी हे टेल टू हेड या नियमाप्रमाणे मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं दिसून येत आहे.
याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नीरा उजवा कॅनॉलचे अस्तरीकरण करण्याची मागणी या बैठकीत लावून धरली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या अस्तरीकरणासंदर्भात येत्या अधिवेशनामध्ये स्वतंत्र बैठक लावण्याचं आश्वासन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना दिले. एकूणच आज झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी तालुक्याच्या अनुषंगानं पाण्याचे विविध प्रश्न मांडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या बहुतांशी मागण्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मान्य केल्या आहेत आणि त्यानुसारच उद्या 2 मार्चपासून नीरा उजवा कॅनॉलमधून उन्हाळी आवर्तनाचं पाणी सोडण्याचा निर्णय झाला आहे. त्याबरोबरच पाणीपट्टी जी मोठ्या प्रमाणात आकारली जाते ती सुद्धा पूर्ववत करण्याचं आश्वासन राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आक्रमक भूमिकेनंतर सांगोला तालुक्याच्या पाण्याचे विविध प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले असून या प्रश्नांना सकारात्मक प्रतिसाद देत यातील बहुतांश प्रश्न तातडीने मान्य करत योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या बैठकीत दिल्या. आज झालेल्या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नीरा उजवा कालव्याच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेत सांगोला तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानुसार उद्या 2 मार्च पासून नीरा उजवा कॅनॉलमधून उन्हाळी आवर्तनाचं पाणी सोडलं जाणार आहे. या नीरा उजवा कॅनॉलसाठी लाभार्थी असलेल्या सांगोला आणि पंढरपूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होणार आहे. या बैठकीमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसून आलं. त्यांनी पाणी वापर संस्थांचे जे मागणी अर्ज आहेत ते 10 तारखेपर्यंत स्वीकारावेत, त्यांना तेवढी सवलत द्यावी अशी मागणी या बैठकीमध्ये केलेली आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.